काल सुद्धा परभणी परभणी जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व विजय वाकोडे साहेब, ही जी घटना कुठेतरी अतिशय परिणाम त्यांच्यावर झाला आणि त्यांचं सुद्धा हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद असं निधन झालेलं आहे. अशा अनेक घटना आपल्यावर होणार आहेत. का होणार आहेत? कारण कुठेतरी आपला समाज कमजोर पडत आहे, कुठेतरी आपली एकी भंग झालेली दिसत आहे आणि कुठेतरी मनुवादी किल्लावड आपलं मुंडकं वर काढत आहे आणि हुकुमशाहीला या देशात उगम होताना आपण बघत आहोत. तेव्हा ही हुकुमशाही, ही अराजकता कुठेतरी आपल्याला थांबवायची आहे. तेव्हा आपण आपापसात राजकारण करत बसण्यापेक्षा आपण आपल्या समाजाला न्याय कसा देऊ शकू, आपण आपल्या समाजातले घरं कसे सुरक्षित ठेवू शकू, आपल्या युवा पिढीचे आयुष्य, आपले आपल्या युवा पिढीचे करिअर कसे सांभाळू शकू, याकडे आपल्या सर्वांचं लक्ष असायला हवं. राजकारण चार दिवसाचं असतं, परंतु समाजकारण हे आपल्याला आजन्म मरेपर्यंत करायचं आहे. आणि अन्याय कोणावर होतो? जे लोक वेगवेगळे राहतात, विखुरलेले राहतात, जे कमजोर असतात, अशा लोकांवर इथलं प्रशासन अन्याय करतात. म्हणून मला चार ओळी आठवल्या की वो क्या चलाएंगे तलवार जिनके बाजू में दम नहीं. अरे वो क्या चलाएंगे तलवार जिनके बाजू में दम नहीं, वो क्या चलाएंगे गोली जिनके सीने में जोर नहीं. अरे लड़ते हैं बेजुबानों से, अरे लड़ते हैं बेजुबानों से, कभी मर्दों से लड़कर देखो सालो, खंजर भी तुम्हारा और टुकड़े भी तुम्हारे, खंजर भी तुम्हारा और तुकडे भी तुम्हारे. परभणी जिल्ह्यातला जो पोलीस अधीक्षक आहे, तिथला जो पी I, ग्रामीण पोलीस स्टेशनचा पी I Ashok Gorband हा अतिशय जातीवादी आहे. ज्या ठिकाणी भीमा कोरेगाव घडलं त्या ठिकाणी सुद्धा तो पी I होता. नांदेडमध्ये सुद्धा एक अशीच घटना घडली, तेथे सुद्धा तो पी I होता. अतिशय नीच असा तो पी I आहे. याला भर चौकात उघडं करून आपल्या समाजानं मारलं पाहिजे. आपल्याच नाही तर भारतीय संविधानावर ज्यांची ज्यांची निष्ठा आहे अशा सर्वांनी त्या पोलिसाला, संबंधित सर्व पोलीस कर्मचाऱ्याला उघडं करून भर चौकात कापून टाकलं पाहिजे. निषेध तर नेहमीच करतो आपण, पण आता शिरच्छेद करण्याची वेळ आहे. आपण त्यांचा शिरच्छेद केला पाहिजे. कायद्याच्या आधारावर आपण लढतो, परंतु ते अतिशय फायदा आज घेताना आढळून येत आहे. तेव्हा कुठेतरी आपल्याला आक्रमक बनावं लागेल. बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी प्राणीयत्न दल नावाचं एक संघटन समता सैनिक दलाला संलग्न म्हणून निर्माण केलं होतं. त्यामध्ये आक्रमक असे भीमसैनिक बाबासाहेबांनी गोपनीय शाखा म्हणून प्राणयत्न दल जेव्हा सुरू होतं त्यामध्ये असे आक्रमक सैनिक होते की समाजावर कोणी अन्याय अत्याचार केला, महाडचा संघर्ष असो किंवा चौदार तड्याचा चौदार तड्याचा चौदार तड्याची चळवळ असो, त्या ठिकाणी त्या प्राणयज्ञ दलाने बाबासाहेबांना खूप सहकार्य केलं. तेव्हा अशी पिढी आपल्याला तयार करायची आहे. आणि आज डॉक्टर नीरज भाऊ वाघमारे यांनी यवतमाळ जिल्ह्यामध्ये असंख्य आपला समाज आहे, परंतु सर्वप्रथम निवेदन सुद्धा नीरज भाऊ यांनीच दिलं आणि धरणे आंदोलन सुद्धा यांनीच लावलं. आणि यवतमाळ शहर बंद ठेवायची वेळ जरी आली तरी नीरज भाऊ पुढाकार घेतील असे मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि एक मी चारोडी लिहिली होती की कोणी घात करो की मतलबाची बात, कोणी घात करो की मतलबाची बात, चला घेऊया नीरज भाऊ यांचा हातामध्ये हात, मनुवादी व्यवस्थेला माराव्या धुंडावर लात, चला सर्व मिळून नीरज भाऊचा घेऊ आपल्या हातामध्ये हात, चला सर्व मिळून नीरज भाऊचा घेऊ हातामध्ये हात. असे अन्याय अत्याचार बंद करायचे असतील तर आपल्याला एकत्र यावं लागेल. हीच खरी वेळ आहे. सर्वांना माझा परत एकदा क्रांतिकारी जय भीम, जय भारतीय संविधान, जय प्रबुद्ध भारत. धन्यवाद.